सह्याद्रीच्या हृदयात धुक्याच्या पडद्यामागे लपलेलं एक अनोखं सौंदर्य म्हणजे काळू धबधबा. निसर्गाने स्वतःसाठी जपून ठेवलेली एक अद्भुत कलाकृती, जी जेवढी सुंदर आकर्षक आहे तेवढीच रौद्र आणि राकट सुद्धा. दक्कनच्या पठारावरनं कोकणात येणारा आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा असा काळू धबधबा. साधारण 5 टप्प्यामध्ये विभागलेला हा धबधबा आज आपण रॅपल करून उतरणार आहोत. इथे कस लागणार आहे शरीराची आणि मनाची सुद्धा.
नमस्कार मंडळी, welcome to Sanjuram vlog.
मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज थोडंसं अतरंगी करायचा विचार आहे. 2026 ची सुरुवात झाली आणि 26 मध्ये संजीवनीनं केलेली ॲक्टिव्हिटी, माझ्या झाल्या 2-3 ॲक्टिव्हिटी. आपण यावेळेस करणार आहे रॅपलिंग. आणि रॅपलिंग साधी सुधी नाही, 1200 फूट महाराष्ट्रातला सर्वात मोठा वॉटरफॉल जो आहे तो kalu waterfall, तर त्याच्या रॅपलिंगसाठी आपण आलेलो आहे. तर सुरुवात झालेली आहे, 15-20 मिनिटं झालीत, आपण ट्रेक करत निघालो. ट्रेक म्हणजे सरळ सरळ रस्ता आहे. आणि दीपक दादा पुढे गेले, त्यांची ओळख करून देतो मी. हे आपला सेटअप लावणार आहेत, ते पुढे जाऊन सेटअप लावतात आहेत आणि तिथे आपण कंटिन्यू करणार आहोत. मंडळींनो, नाशिक भागातनं साधारण 24 जणांची एक टीम आली होती, तर पुणे आणि मुंबई या भागातनं 6 जण असे साधारण 30 जणांची टीम आज रॅपलिंगला उतरणार होती. नाशिकच्या टीममध्ये साधारण वय वर्ष 8 पासनं ते 67 एज पर्यंतची मंडळी होती. फार कौतुकास्पद होते.
जय शिवाजी,
जय शिवाजी! महादेव महादेव!
त्याच्या कमी जर भेटलं 300 फुटापेक्षा प्लस तुम्ही रॅपलिंग केली सर्वांनी, तर या गोष्टी ना फार महत्वाच्या आहेत तुमच्यासाठी. तुमच्या आजच्या युद्धाची शस्त्र आहेत आणि आपल्या संस्कृतीमध्ये आपण शस्त्राची पूजा करतो. याला पाय लागणं म्हणजे त्याचा अपमान होणं, बरोबर? तर यांनी जर तुम्हाला साथ दिली युद्धामध्ये तर तुम्ही युद्ध जिंकू शकतात का? त्यामुळे ही फार महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यावर येणारी सिलिंग असेल, कॅरेबिनर असेल, डिसेंडर असेल, ते खूप सांभाळायचे आहे, जपायचे आहे, त्या पायखाली गेले नाही पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. कसं आहे, आपण जेवढी शस्त्राची काळजी घेऊ तेवढं युद्धामध्ये आपल्याला हा. आणि जर आपण याची काळजी जर नाही घेतली, निष्काळजीपणा केला, तर कदाचित यांनी निष्काळजीपणा केला तर आपण, तर त्याच्यामुळे आपल्या रोपवरती, आपल्या हेल्मेटवरती, म्हणजे आपल्या जे काही गोष्टी आहेत त्याचा अपमान झाला नाही पाहिजे, आपल्या पायाखाली ते आले नाही पाहिजे, कसे कुठे ठेवून दिले चालणार नाही. हेल्मेट घातला प्रॉपर ते लॉक करा, पडलं नाही पाहिजे. ओके, कारण की जेवढं इक्विपमेंट हे सगळं खूप महागडे, म्हणजे एक्सपेन्सिव्ह इक्विपमेंट असतं, महागडे असतं नाही का. सो म्हणजे आता एवढं जर इक्विपमेंट भेटलं ना आपण, तर हे 4-1 लाख रुपयाची त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे टीमची. सो आपल्याला काळजी घ्यायची, कारण याची लाईफ लॉंग टर्म पर्यंत आपल्याला करायचं असतं, तर याची लाईफ चांगली कधी होईल जेव्हा आपण याला चांगला यूज करू. ओके, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपला होता, इक्विपमेंटची काळजी घेणं. ज्यावेळेला आपण रॅपलिंग करणार आहे तर रॅपलिंग करताना एका वेळेला आपण सगळे खाली उतरणार नाही, one by one, one by one, नाही का. सो बाकीच्यांनी काय करायचं आहे, जी खाली उतरतायत तर एक सुरक्षित ठिकाणावर त्यांची फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी तुम्ही करू शकतात. अगदी कड्याच्या जवळ जाऊन कोणी फोटो व्हिडिओ काढायचे नाही.
इन्स्ट्रक्शन प्रॉपर आपण ऐकल्या होत्या, सर्व सेफ्टी गिअर्स आपण वेअर केले होते आणि आपण निघालो होतो. पहिला टप्पा जिथे काळू वॉटरफॉलचं रॅपलिंग चालू होणार होतं. तर मंडळींनो, एक 10 मिनिटाचा ट्रेक करून आपण पोहोचलो आहे काळू वॉटरफॉलचा स्टार्ट पॉईंट. मागं सेटअप लावलेला आहे. तर त्याच्यापासून थोडंसं पुढं आलात तर समोर दिसतं ते जिथं kalu waterfall चालू होतो तो पॉईंट आहे. त्या बाजूनी पाणी येतं आणि समोर पूर्ण पात्र पाण्याचं पसरलेलं असतं. जिथं आपण थांबलेलो आहोत तिथंही पूर्ण पाणी असतं. साधारण याच पावसाळ्यात शेवटच्या टोकाला एक ऍक्सिडेंट होता होता राहिला. पुण्यातला एक ट्रेकर मंडळी तिथं अडकून राहिला होता, तिथनं त्याला बाहेर काढण्यात आलं होतं. तर मंडळींनो, साधारण निसर्ग आपल्यासाठीच आहे, त्याचा आनंद घ्यावा, रिस्क घेऊ नये, एवढंच म्हणेन मी इथे.
मंडळींनो, खरं तर नाशिककरांचे कौतुक करेल तेवढं कमी. एवढ्या उंचीवर येताना नाशिककर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घेऊन आले होते. महाराजांना पहिल्यांदी मानवंदना दिली, महाराजांचा जयघोष केला आणि त्यानंतरच रॅपलिंगचं पहिलं पाऊल टाकण्याची सुरुवात केली. फार सुंदर वातावरण झालं होतं. तिथेच रॅपलिंगच्या टीमनेही एक छोटीशी पूजा केली आणि आपण पहिल्या टप्प्यासाठी उतरायला चालू केले. पहिला टप्पा झाल्याचं समाधान संजीवनीच्या चेहऱ्यावर मला स्पष्ट दिसत होतं. काय काय झालं?
माझं नाव किशन भोई म्हणून, मी राहायला देहरोड देहरोड पुणेला आहे.
पुणे.
मी आज आतापर्यंत 110+ केले ट्रेक्स.
बर.
त्याच्यातली अर्धा वजीर झालं आहे, चारदा तीनदा कोकणकडा झालं आहे,
बर.
तीनदा kalu waterfall झालं आहे.
म्हणजे हा वाला पहिला पॅच, असे बरेच 1200 फूट.
हां, अजून हे तेलबेगा फ्रंट वॉल पण केलेलं आहे, ते पण केलं आहे.
बर.
अजून सिक्रेट वॉटरफॉल जे 650 450च आहे बहुतेक, सगळ्यात मोठं वॉटर
बर. कोणतं ताम्हिणीच्या इथलं म्हणता का कुठलं?
म्हणजे ते लोणावळा ते एक
प्लस व्हॅली सारखं ते तो आला का?
हा, ते एक मोठं असं बरंच सगळं.
बर. वजीर 4 वेळा गेले तुम्ही?
हा, सगळं टफ टफ ट्रॅक जे पण आहे ना ते सगळं केले.
आलं की कॉन्कर करून टाक.
मोर्शी भैरवगड पण चारदा केले मी. काय AMK पण केलंय.
म्हणजे
असं कुठलं ट्रॅक नाही, निकाला पण केलंय.
कुठलंच सोडलं नाही.
तीनदा.
<laughs> म्हणजे एक कुठलंच नाही, सगळे रिपीट मध्ये आहेत.
जे जे पण टप्पा आले ना, सगळं सर्वात अगोदर ते करून टाकलं.
चार चार. भारी भारी भारी, इन्स्पिरेशन आहे.
आता रिपीट, आता रिपीट चाललंय माहिती.
आता तुमचं एज काय तरी?
54 संपलं आता, 55, 55 आहे.
54 संपलंय. काय संदेश देणार आहात?
काय नाही, सगळ्यांनी ॲक्च्युली ट्रेकिंग हे लय मोठा फिटनेसचा हे आहे, मंत्र समजा.
आयुष्य मंत्र हा.
हा का तुम्ही केलं या कुठलाही योगा नाही केलं तर आठवड्याला कुठं तरी माउंटेन्स मध्ये फ्री फिरायला न्यावं, स्ट्रेस फ्री होईल.
हे केलं पाहिजे, फिरलं पाहिजे. येस येस,
हा, आणि स्वच्छ हवा भेटते तर हा मन शांती असं.
मन शांती भेटते आणि सह्याद्रीत फिरल्यावर तर रोगराई दूर राहते.
हो, लय भारी आहे माहिती आहे का, लय भारी आहे.
भारी.
तुम्ही सह्याद्री सारखं कुठेही नाही, कुठे जगात कुठे जाऊ नका, फक्त ट्रेकिंग करा.
बरोबर. महाराष्ट्राला लाभलेलं सर्वात मोठं वैभव आहे.
वैभव आहे ऍक्च्युली.
चांगले चांगले, तुम्ही आवड जपली आहात मोठा विषय, खूप वय हे करताय म्हणजे फार मोठं. तुमचं सर, तुमचं एज पण मला वाटतं 50च्या रेंजला असेल.
माझं एज 56 आहे.
अरे वा, या <laughs> दोन इन्स्पिरेशन आहे.
माझे 118 ट्रेक झाले आणि 119 आहे.
क्या बात है, सही आहे.
हो, क्या बात.
मस्त मस्त. मग असं रॅपलिंग वगैरे पूर्वी केलंय, क्लाइम्बिंग, रॅपलिंग?
हो, मी पण कोकणकडे रॅपलिंग केलंय.
अच्छा,
आता हे kalu waterfall करतोय.
बर बर,
बरेच केलं, कुंभे वॉटरफॉल केलंय.
क्या बात आहे. फार छान, फार छान. म्हणजे या एज मध्ये करताय म्हणजे फार मोठी गोष्ट.
Started trekking at the age of 45.
हम्म हम्म हम्म.
10 वर्षात मी एवढे ट्रेक केलं आणि मला 200चा टप्पा पार करायचा आहे.
क्या बात, सेम आहे, सही आहे, सही आहे.
हे माझं ध्येय आहे. <laughs>
सह्याद्रीत मिळणाऱ्या आपसूक शांतीचा आनंद संजीवनीने मात्र पुरेपूर घेतला. मिळालेल्या थोड्या उसंतमध्ये एक छानशी झोप तिने घेतली. खरं तरी वादळापूर्वीची शांतता होती, कारण पुढचा टप्पा हा आपला होता साधारण 300 फूटचा.
पहिलं साधारण 400 ते 500 फूट होतं, दुसरं सेट झालंय आणि दुसरं सेटअप चालू आहे. त्यामुळे ते काठ्या घेऊन आले आणि नारळ चालू आहे, चालू आहे 300 फुटावर.
दुसऱ्या टप्प्याला एकच रोप लावली होती, त्यामुळे आपण पहिले खाली जावे आणि संजीवनीच्या रॅपलिंगचं ड्रोन फुटेज काढावे या विचाराने पहिले मी पुढे निघालो.
आता वेळ होती ती दुसऱ्या टप्प्याची. संजीवनी साधारण 300 फूट रॅपल करत खाली येणार होती. मलाच थोडीशी भीती वाटत होती.
मंडळींनो, दुसरा पॅच संपलेला आपला आणि संजीवनी पण आलेली आहे. कसा अनुभव आहे? पहिल्यांदा 1200 फूट.
पहिल्यांदा थोडीशी भीती वाटली, थोडा वेळ गेला, एक 5 ते 10 सेकंद, त्यानंतर एन्जॉय केलं, मजा आली.
मजा आली. तिथनं आली नाही का?
हा सेकंड पॅच. मंडळींनो, दुसरा टप्पा पूर्ण केला, तो तर आनंद होताच, पण खाली उतरल्यानंतर हा व्ह्यू बघितल्यानंतर आनंद द्विगुणित झाला.
दोन टप्पे झाले होते, पण साधारण आम्हाला फार लेट झाला होता, तर पुढचे दोन टप्पे आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचे होते. तिसरा सेटअप चालू झाला होता. तिसऱ्या सेटअपला आघाडी मात्र संजीवनीने मारली होती, कारण तिसऱ्या सेटअपला ती पहिले खाली उतरणार होती.
बंद झाला नाही, चालू आहे, चालू आहे. पाऊस येतोय.
तो दिलेच नाही मॅडम.
त्याच्यानंतर
मित्रांनो, तिसरा टप्पा आपण उतरलो आहे आणि मजा आली. हँगिंग होतं पूर्ण, पण पावसाची चाहूल लागली, त्यामुळे आता जरा टेन्शन आहे, लवकर उतरायला लागेल. चौथा सेटअप लावलेला आहे, चौथा आणि पाचवा एकत्र असेल साधारण.
होपफुली एक पुढच्या एक तासात आपण जाऊ.
वाव, आजच्या दिवसभरातील सर्वात सुंदर व्ह्यू हा होता. जबरदस्त.
इथे.
साधारण चौथा आणि पाचवा टप्पा एकत्रच सेट केला असल्यामुळे हा टप्पा उतरल्यानंतर आपण पोहोचणार होतो काळू वॉटरफॉलच्या बेसला.
ताकद लागते ना तुझी जेवढी फोर्स लागते.
रॅपलिंगचे 5 टप्पे आता झालेले आहेत. पुढे अजून एक 6 किलोमीटर आपल्याला हा टप्पा पूर्ण करायचा आहे, जो पायी करायचा आहे. त्यानंतर आपला हा कंप्लीट होणार आहे.
मंडळींनो, मस्त पाणी अंगावर घेतलं, बाटल्या भरून घेतल्या, कारण पुढं साधारण 6 किलोमीटर आम्हाला जायचं होतं. आता अंधार पडणार होता, त्यामुळे पुढचं शूट काय करणार नाहीये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची एक कमेंट, तुमचं एक लाईक आम्हाला फार मोठी ऊर्जा देऊन जातं. तुमचा सपोर्ट नक्कीच असू द्या. धन्यवाद.